राज्यातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान यंत्रणा उपलब्ध करून देण्याचं शासनाचं धोरण आहे आणि यासाठी शासन आवश्यक निधी उपलब्ध करून द्यायला कटिबद्ध आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. अहिल्यानगरामध्ये राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपहारगृहाच्या नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी ते आज बोलत होते. कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकरी आणि समाजाच्या मालकीच्या संस्था आहेत. त्या नफ्यात तसंच काटकसरीनं कशा चालतील याचा विचार आवश्यक आहे. शासनानं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेतीमध्ये वाढवण्यासाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ऊसाचं उत्पादन वाढवण्याचा विचार शेतकऱ्यांनी करावा. शेतीमध्ये फळबाग लागवड, तीन पिकांनंतर ऊसाच्या बियाण्यामध्ये बदल आणि शाश्वत पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. नवीन पिढीनं पर्यावरणपूरक आणि कचरामुक्त शहर उभारण्यास पुढाकार घ्यावा, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आषाढी एकादशीनिमित्त नाशिकच्या त्र्यंबकेश्वर इथून आषाढी वारीला पंढरपूरला गेलेल्या श्री क्षेत्र निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळ्याचं आज अठ्ठेचाळीस दिवसानंतर त्र्यंबकेश्वरच्या समाधीस्थळी आगमन झालं. पंढरपूर इथून या वारीचा पायी प्रवास अठरा दिवसांचा झाला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर मंदिराच्या दर्शनानंतर.